नांदेड जिल्ह्याचे आपल्या समाजाचे आधारस्तंभ म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असे आदरणीय शिवानंदजी मिनगिरे साहेब, आमच्या समाजकार्यातील मार्गदर्शक आदरणीय नागनाथरावजी देशमुख आणि महेश पांचाळ, द्वारकादास पांचाळ आणि ज्यांचा या कार्यक्रमासाठी रेटा जोराचा होता ते आमचे बाबुराव उर्फ मारुती पांचाळ उमरीकर आणि गोपीनाथ पाटील. या ठिकाणी उपस्थित असलेल्या आता सर्वांचे बऱ्याच जणांचे नाव माहिती आहेत, मात्र मी या ठिकाणी वेळेचं भान राखून थोडंसं आवर्त घेतो आणि आपल्या सर्वांची क्षमा मागतो. आता या ठिकाणी परिस्थितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जयंत्या करणं, सुरुवातीला शिवाजी महाराजांची जयंती व्हायची, तदनंतर डॉक्टर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती व्हायची, त्याच्यानंतर अण्णाभाऊ साठेंची सुरू झाली आणि होत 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 हे सारं प्रमाण होत गेलं आणि हे प्रमाण वाढत गेल्यामुळं जयंती मंडळ वाढले. या जयंती मंडळामध्ये त्याच्याही अगोदर लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव काढला होता आणि कधीच आपल्याला माहीत नव्हतं, तर त्याच्यानंतर दुर्गा उत्सव सुरू झाला आणि याच्यामुळं सामाजिक भान प्रत्येकालाच यावं हा या जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यामागचा उद्देश असावा. आपला समाज, आपली संस्कृती टिकून ठेवण्यासाठी प्रत्येकालाच त्या ठिकाणी त्याचं भान राहावं. आपण कोण्या ना कोण्या निमित्तानं आपल्या समाज बांधव एकत्रित यावेत. जसं आपल्या धार्मिक परंपरेप्रमाणे दसऱ्याला आपण सोनं वाटण्यासाठी फिरतो, ही परंपरा आहे. मकर संक्रांतीला न बोलणाराही माणूस तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो, दुसऱ्या दिवशी बोलतही नसेल तो, परंतु ते नियम आपल्याला लावून दिलेले आहेत. गुढीपाडव्याच्या वेळेस आपलं वर्षाचं ठरतं, आपल्या बलुतेदार समाजाचे आपण असल्यामुळे आपलंही ठरत होतं आणि कालांतरानं आता आधुनिक युग आल्यामुळं बलुतेदारी आपली पद्धत नष्ट होत गेली. आता पूर्ण आपण उद्योगाकडे वळलेलो आहोत आणि जसे हाताला बोटं लहान मोठे असतात तशाच पद्धतीनं ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक ठिकाणी लहान मोठी मंडळी असतात. एकमेकाच्या गरजा एकमेकाला भागवण्यासाठी देवाने हाताचे बोटं लहान मोठे केलेले आहेत, म्हणजे आपली त्याची मूठ त्याच्यामुळे वळते. सारेच बोटं सारखे असते तर मूठ वळली नसते. त्याच पद्धतीनं गावची रचना सुद्धा, गावगाडा सुद्धा, कारण का राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणत की या ठिकाणी ग्राम राज्य निर्माण झालं पाहिजे, ही त्यांची संकल्पना होती. मात्र खेड्यातली लोक आता शहरात जायला, शहराची वाढ होऊ लागली आणि खेडे छोटे होऊ लागले आणि आता पुन्हा परिस्थिती निर्माण झाली की मोठमोठ्या शहरामध्ये राहणारी लोक शहराच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यामध्ये येऊन राहण्याला ते आता तयार होऊ लागलेत, कारण का तिथं हवा मिळणार ग्रामीण भागातच, कारण का ग्रामीण भागामध्ये खरा भारत, खरा महाराष्ट्र या ठिकाणी नांदतो.
एवढं सांगण्यामागचा उद्देश एकच होता, आपल्या समाज बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे, आपण पाचही जण एकत्रित येतच आहोत. आपल्यासोबत गावगाड्यामध्ये एक दोन घरं जरी आपल्या समाजाचे असले तरी साऱ्या गावाला एकत्रित बांधण्याचं कर्तृत्व, नेतृत्व हे आपल्या समाजाने पार पाडलेलं आहे. अनेक देवाचे भजन असतील किंवा धार्मिक कार्यक्रम असतील, सप्ते असतील, त्या ठिकाणी आपला समाज राहतो. मात्र आर्थिकदृष्ट्या अतिशय तो नगण्य परिस्थितीमध्ये निर्माण येऊन ठेपलेला आहे. आजचा विश्व दारिद्र्य या ठिकाणी उपभोगण्याची वेळ आलेली आहे. म्हणून कालाप्रमाणे आपल्याला सुद्धा पुढे जाण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांनी, हा एक पहिला पंतप्रधान आहे 70 वर्षाच्या काळातला की ज्या पंतप्रधानांनी आपल्या विश्वकर्माची आठवण आली आणि विश्वकर्माच्या नावावर या ठिकाणी सन्मान योजना जाहीर केली. म्हणून सर्वांना विनंती करतो की त्या संकल्पनेचं स्वागत करण्यासाठी आपण पंतप्रधानाचं या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं.
त्याची याला धरावं.
मग ते पंतप्रधान देशाचे आहेत, ते एका पक्षाचे नाही. पंतप्रधान पद एक पक्षाचं नसते, हे संपूर्ण देशाचं असतं. त्याच्यामुळे सर्वांनाच आपल्याला शासनाची योजना आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपलं एक भाग्य आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये मिनगिरे साहेबांच्या रूपानं वाढपे आपला आलेला आहे. म्हणून जरी आता कदाचित अगोदर कमी फॉर्म भरणे झाले असतील तरी आता जास्तीचे फॉर्म भरावेत आणि अजून सुद्धा साहेब असेपर्यंत आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या समाजाच्या नवउद्योजकांना त्यांचा फायदा करून घ्यावा. त्यांच्याकडे विविध योजना आहेत, मी जास्तीचं बोलणार नाही आणि त्या साहेबांचं सतत सहकार्य आपल्याला राहील. आणि मात्र दुसरी एक विनंती मी करतो की येणाऱ्या 12 तारखेच्या नंतर आचारसंहिता लागू होणार आहे, दुसरं वादळ निर्माण होणार आहे आणि त्या वादळामध्ये सुद्धा आपण एकत्रितच मतदान केलं पाहिजे. त्यासाठी सुद्धा आपली बैठक होणं आवश्यक आहे आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा आपण निर्णय घेणं आवश्यक आहे. कारण का आपले डोके किंवा आपल्या मतदानाची कुवत दिसल्याच्या शिवाय समोरची राजकारणी मंडळी ही आपल्याला कधी जवळ या म्हणत नाही, म्हणून त्यासाठी आपण एकत्रित राहणं आवश्यक आहे. याच्यापेक्षा जास्तीचं न बोलता आपल्या हे कारेगाव हे ठिकाण नायगाव विधानसभा मतदारसंघातलं मध्यवर्ती ठिकाण म्हणून म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पूर्वेकडे 60 किलोमीटर आणि पश्चिमेकडे 80 किलोमीटर असा 120 किलोमीटरचा 140 किलोमीटरचा आपला हा मतदारसंघ आहे. आणि आपले मतं आपण एक जरी कामगार झाला तरी कमीत कमी 25 मतं निर्माण करण्याची कुवत आपल्यामध्ये आहे. काही जण आपल्याकडे हजारो मतदान देण्याची कुवत आपल्याकडे आपल्या कार्यकर्त्याकडे आहे. म्हणून आपण आपले एकसंघ राहिलं पाहिजे. ते एकसंघ राहण्यासाठी आपले मतभेद बाजूला सारलं पाहिजे आणि समाजाच्या हितासाठी, आपल्या भावी पिढीच्या हितासाठी, आपल्या समाजाचं राहू दे, आपण आपल्या भावी पिढीला आपण काहीतरी दिलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी एकत्रित राहणं ही काळाची गरज आहे. ही वेळ ओळखा, काळ ओळखा आणि सर्वांनी एकत्रित येण्याच्या दृष्टीने आपण सहकार्य करा, एवढंच बोलतो. मला या ठिकाणी सन्मानपूर्वक बोलवलं, माझा यथोचित सत्कार झाला आणि माझाही शब्द दोन आपल्या कानावरती पडले, याच्यावरती मी स्वतःला धन्य समजतो आणि संयोजकाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय विश्वकर्मा.
धन्यवाद.